आहे नवी मुंबईमधून वाशीच्या प्लाझा सेक्टर सतरा जवळ इमारतीची सुरक्षा भिंत कोसळली आहे. या सुरक्षा भिंतीसह इतर इमारत परिसरामधला भाग सुद्धा खचलेला आहे. भिंत कोसळल्यामुळे अनेक दुचाकी नाल्यामध्ये पडल्या, तर एक व्यक्ती थोडक्यात बचावलेली आहे. या घटनेचं सीसीटीव्ही समोर आलेलं आहे. वाशीमधली ही घटना आपण पाहतोय. वाशीमध्ये भिंत खचली आणि त्यामुळे दुचाकी सुद्धा नाल्यामध्ये कोसळलेल्या आहेत. वाशी प्लाझा सेक्टर सतरा जवळ इमारतीची सुरक्षा भिंत कोसळली आहे. राहुल कांबळे या संदर्भातली अधिकची माहिती देतात. राहुल, नेमकं काय घडलं या ठिकाणी?
तृप्ती, ही चार वाजताची घटना आहे आणि वाशी स्टेशन पासून पाचशे सातशे मीटरवरती ही इमारत आहे. फार जुनी इमारत आहे वाशी सेक्टर सतरा मधील वाशी प्लाझा. आणि या ठिकाणी जी भिंत, जी संरक्षण भिंत होती त्याच्या बाजूला एक रस्त्याचं सुद्धा काम चालू आहे. त्यामुळे पाणी साचल्यामुळे ही जी संरक्षण भिंत कोसळली. आपण सीसीटीव्ही मध्ये पाहतोय एक व्यक्ती खाली तिकडून उतरत होता आणि तो दुर्दैवाने तो बचावला. एक झाड त्या ठिकाणी कोसळलं आणि त्या साईडला जेवढ्या पण गाड्या पार्किंगमध्ये होत्या, तीन चार कार आणि पाच ते सहा दुचाकी होत्या, त्या सगळ्या त्या मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी घटनास्थळी जे आहे फायर ब्रिगेड पोहोचलं होतं आणि ते सगळं काढायचं काम सुरू होतं. सध्या कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहिती करता.